नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाली असून या आचारसंहितेचे सर्वांनी पालन करावं असं आवाहन कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी विक्रम चव्हाण व कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अतुल म्हेत्रे यांनी पत्रकार परिषदेत केले. यावेळी तहसीलदार विजय पवार, गट विकास अधिकारी प्रताप पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्यासह विविध अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
माननीय भारत निवडणूक आयोग यांच्याकडून आचारसंहिता ही जाहीर करण्यात आलेली आहे. मी सर्व राजकीय पक्ष, सर्व जनता यांना विनंती करतो, आवाहन करतो की आपल्याकडून आदर्श आचारसंहितेचं पालन करण्यात यावं. त्याचबरोबर आपल्या ठिकाणचे सर्व राजकीय पक्षांचे बोर्ड असतील, बॅनर असतील, भित्तीपत्रक असतील, हे आपण स्वतःहून त्या ठिकाणी काढून घ्यावे व प्रशासनास सहकार्य करावे. प्रशासन हे सर्व पद्धतीनं कार्यरत झालेलं असून विविध प्रकारची पथकंसुद्धा कार्यरत झालेली आहेत, फ्लाईंग स्क्वॉड कार्यरत झालेले आहेत. त्याचबरोबर मी सर्वांना जाहीर विनंती करतो की आपण या संदर्भातल्या जर का काही तक्रारी असतील तर आपण सी व्हिजिल या ॲपचा वापर करावा आणि आम्हाला सहकार्य करावं.
या आचारसंहितेनुसार आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करणे ही सर्व नागरिकांची जबाबदारी आहे. त्यामध्ये या कालावधीत कोणत्याही मतदारावर प्रलोभन अथवा आमिष दाखवलं जाणार नाही. त्याचबरोबर ज्या ठिकाणी प्रचार सभा रॅली घ्यायची असेल तर संबंधितांनी परवानगी घेऊन सदरचे कामकाज करावे. यासाठी एक खिडकी ही आपण सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी पातळीवर स्थापन करण्यात आलेली आहे. त्यांना 24 तासाच्या आतमध्ये आपण सदरचे परवाने हे हस्तांतरित किंवा त्यांना परवाना दिला जाईल. या कालावधीमध्ये बऱ्याच गावामध्ये यात्रा आणि जत्राही आहेत. याच्या बाबतीत मला हे सांगायचं आहे की प्रचार सदर यात्रा आणि जत्रामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा प्रचार केला जाणार नाही किंवा जे तिथली संस्कृती आहे आणि जे चालत आलेली परंपरा ही चालत राहील, मात्र तिथं मतदारावर प्रलोभन अथवा मतदाराला आमिष त्या ठिकाणी देऊन कुठलाही प्रचार केला जाणार नाही. आणि प्रचाराचा कालावधी जो आहे तो सकाळी 6 वाजलेपासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत याच मर्यादित आहे. आणि हे करताना जे आवाजाची मर्यादा घातलेली आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने, याची 100% सर्वजण पालन करतील याच्याकडेही काटेकोरपणे लक्ष दिलं जाईल.
यात्रा कालावधीमध्ये जर काय करमणुकीचे कार्यक्रम असतील तर त्याच्या कार्यक्रमाची वेळ काय असावी?
हाच वेळ आहे की जो कालावधी सकाळी 6 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत याच कालावधीत असेल.
निवडणूक आचारसंहिता काळात कराड तालुक्यातील विविध गावात यात्रा जत्रा येत आहेत. आपल्या धार्मिक प्रथे परंपरेप्रमाणे यात्रा जत्रा साजऱ्या करता येणार असल्या तरीही आचारसंहितेचे उल्लंघन होणार नाही याचीही दक्षता घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. YZ India TV, Karad. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India TVला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.